कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी याची तुरुंगातून मुदतपूर्व सुटका करा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहेत. 2006च्या एका शासन निर्णयाच्या आधारे कुख्यात डॉन अरुण गवळीने शिक्षेतून सूट देण्याची मागणी केली होती. अरुण गवळीच्या त्या याचिकेवर नागपूर खंडपीठात सुनावणी पूर्ण झाली होती. मात्र कोर्टाने निकाल रोखून ठेवला होता. त्यावर निर्णय देताना न्यायालयाने अरुण गवळी याची मुदतपूर्व सुटका करण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र त्या संदर्भात उत्तर देण्यासाठी जेल प्रशासन आणि गृह विभागाला 4 आठवड्याचा अवधीही दिला आहे. काय आहे गवळीचे प्रकरण? मुंबईतील नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणात तसेच इतर गुन्हेगारी कृत्य यासाठी गवळीला 2 वेळेस जन्मठेपेची शिक्षा झाली होती. सध्या अरुण गवळी नागपूरच्या तुरुंगात शिक्षा भोगत आहे. 2006चा महाराष्ट्र सरकारचा परिपत्रक काय आहे? जन्मठेपेची शिक्षा झालेल्या कैद्यांना 14 वर्ष तुरुंगवास केल्यावर तसेच त्यांचे वय 65पेक्षा जास्त असल्यावर तुरुंगातून सोडता येईल. गवळीचा जन्म 1955चा असल्याने त्याचे वय सध्या 70 वर्ष आहे. जामसंडेकर हत्या प्रकरणात अरुण गवळी 2007 पासून तुरुंगात असल्याने गेली 16 वर्ष तो तुरुंगात आहे. म्हणजे 2006च्या महाराष्ट्र सरकारच्या परिपत्रकानुसार सुटकेसाठीच्या दोन्ही अटी अरुण गवळी पूर्ण करतो. त्यामुळे न्यायालयाने त्याची शिक्षातून मुदतपूर्व सुटका करण्यात यावी असा निर्णय दिला आहे.
त्यांनी फेटाळलं, या रिझन करता फेटाळलं की 2005 2015मध्ये जे नोटिफिकेशन आलं त्या नोटिफिकेशनमध्ये असं सांगण्यात आलं की MCOC कन्व्हिक्टला ते बेनिफिट देता येणार नाही आणि तेच गृहीत धरून त्यांनी तेच बेस बनवून त्याला रिजेक्ट केलेलं होतं.
हिंदी में संशोधित.
अरुण गवळी यांनी त्यांचे 65 वर्ष कंप्लीट झाले असल्यामुळे 65 वर्ष कंप्लीट झालेले होते त्या आणि एक गव्हर्नमेंट ऑफ स्टेट गव्हर्नमेंट महाराष्ट्राचं एक GR आहे 2006, त्याप्रमाणे जर कैदी 65 वर्ष कंप्लीट केलेले आहे आणि तो अशक्त आहे आणि त्यांनी जर लाईफ इम्प्रिझनमेंट आहे त्याला, तर 14 वर्ष पूर्ण केलेले आहे अशा कैद्याला प्रीमॅच्युअर रिलीज करण्याचा स्टेटला पॉवर आहे. तर त्या नोटिफिकेशन अंतर्गत त्यांनी जेल अथॉरिटींसमोर अप्लिकेशन केलेली होती, याचिका केली होती की त्यांना त्या नोटिफिकेशनचं, त्या पॉलिसी डिसिजनचं बेनिफिट देऊन 14 वर्ष कंप्लीट झाल्यामुळे त्यांना 14 वर्षानंतर सुटका करण्यात यावी. परंतु स्टेट गव्हर्नमेंटनी 2006चं नोटिफिकेशन नंतर परत एक 2015मध्ये, डिसेंबर 2015मध्ये परत एक नोटिफिकेशन आणलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये असं एक क्लॉज टाकला की जे MCOCAचे कन्व्हिक्ट आहे त्यांना 2006चं नोटिफिकेशन लागू राहणार नाही आणि त्यांना 2006च्या नोटिफिकेशनप्रमाणे प्रीमॅच्युअर रिलीजचं करता येणार नाही. तर ते कम्युनिकेशन जेव्हा आम्हाला प्राप्त झालं, ते कम्युनिकेशन आम्ही माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे त्याला आम्ही चॅलेंज केलं त्याला आणि त्याविरुद्ध रिट याचिका आम्ही दाखल केली कोर्टात आणि त्याच्यावर सुनवाई झालेली होती आणि त्या सुनवाईनंतर आज कोर्टाने त्याचा फैसला सुनावला आणि तो फैसला अरुण गुलाब गवळी यांच्या फेवरमध्ये लागला आणि कोर्टाने होल्ड केलं की 2006चं नोटिफिकेशन जे आहे ते त्यांना लागू होईल आणि त्याप्रमाणे त्यांना बेनिफिट त्याचं देण्यात यावे. आणि परत स्टेटतर्फे एक अजून आर्ग्युमेंट कोर्टापुढे करण्यात आलेलं होतं की 2015ची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीप्रमाणे 2000 MCOCA convict यांना 2006चं बेनिफिट देता येणार नाही, ते कोर्टाने खारिज केलं. आणि त्यानंतर परत 2006च्या नोटिफिकेशनमध्ये जे ॲक्ट्स नमूद केलेले आहे ते ॲक्ट्स होते MPDA, NDPS, TADA याप्रमाणे एटसेट्रा जे ऑफेन्सेस आहे या ऑफेन्सेसलाही 2006चं नोटिफिकेशन लागू पडणार नाही असं 2006च्या नोटिफिकेशनमध्ये तरतूद होती. तर स्टेट गव्हर्नमेंटनी असं आर्ग्युमेंट केलं की एटसेट्रा यूज केल्यामुळे इव्हन MCOCA कन्व्हिक्टही आहे यालाही ती बेनिफिट देता येणार नाही, ते सुद्धा कोर्टाने खारिज केलं. आणि आता जे रिस्पॉन्डंट्स आहे स्टेट गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, मंत्रालय आणि DIG prisons, jail superintendent यांना डायरेक्शन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आत आपण त्यांच्या रिलीजबद्दल फैसला घेण्यात यावा आणि 4 हप्त्यांचा त्यांना वेळ दिलेला आहे त्यांना रिलीजबद्दल फैसला घेण्यासाठी.
सर, अरुण गवळीचं सध्याचं वय किती आणि त्यांची शिक्षा एकूण आतापर्यंत किती झाली?
हा बंधनकारक आहे का जेल?
सध्या त्यांचं वय 71 वर्षे आहे आणि त्यांनी 2009 मध्ये त्यांना कन्व्हिक्शन झालेलं होतं. आतापर्यंत त्यांनी 14 ते 15 वर्ष त्यांचं इम्प्रिझनमेंट झालेलं आहे.
म्हणजे दोन्ही अट ते पूर्ण करतात?
दोन्ही अट त्यांनी पूर्ण केलेल्या आहे.
कोर्टाने जो आदेश दिला तो बंधनकारक आहे का याला की त्यांना निर्णय घेण्यासाठी सांगितलं?
त्यांनी निर्णय घेण्यासाठी सांगितलेलं आहे, परंतु कोर्टाने इथे क्लिअर केलं की 2006चं नोटिफिकेशन त्यांना अप्लिकेबल राहील, तर त्यांना नोटिफिकेशन 2006चं जे आहे ते गृहीत धरूनच निर्णय द्यावा लागेल. आणि त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या रिलीजवर जरी त्यांना डिसिजन घेण्यासाठी वेळ दिलेला आहे, परंतु त्यांना डायरेक्शन दिलं आहे की 2006च्या नोटिफिकेशन प्रमाणे द्या, तर याचा अर्थ असा आहे की त्यांना रिलीजबद्दल डिसिजन घ्यावं लागेल.
पण गृह मंत्रालयाची विभागाची याच्यातली जी आहे भूमिका ती महत्वाची असेल, काही अडचणी येऊ शकतात कुठल्या?
आता सध्या तर त्यांना 4 अडचण तर येण्यासारखं सध्या काही नाही, परंतु स्टेट गव्हर्नमेंट जे आहे अपीलमध्ये जाऊ शकतं सुप्रीम कोर्टात, तर ते बघावं लागेल की ते अपीलमध्ये जातात की नाही जातात. अदरवाईज कोर्टाने क्लिअर केलं आहे की 2006चं नोटिफिकेशन लागेल, तर त्याप्रमाणे त्यांना डिसिजन घेणे गरजेचं आहे.
हिंदी में संक्षिप्त.
लोकनायक न्यूज.